ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1983 या शीर्षकाच्या लेखाचा भाग तिसरा. सुषमाताई म्हणतात, ध्यानामध्ये स्थिर झाल्यावर दृष्टी आज्ञाचक्रावर राहते. बऱ्याच वेळानंतर मी तोच आहे हा आठव राहतो, पण नंतर तो आठवही नकोसा वाटतो. जर मी तोच आहे तर आठव का नकोसा वाटतो? स्वामी यावर म्हणतात, आठव नकोसाच वाटायला पाहिजे. मी ब्राह्मण आहे असं आठवत बसणार का? मी आहेच. मी ब्राह्मण हे पक्कं कळलं की त्याचा आठव कशाला करायचा? मी सच्चिदानंद. सोहम आठव कशाला? आठव नकोच. सोहम तेही अस्तवले. सोहम पण राहता कामा नये ही स्थिती. परमार्थ ही स्थिती आहे, वृत्ती नाही. अशी एक स्थिती येते की मन अखंड सच्चिदानंदात आहे. त्याचं रूप ते माझं रूप. जीव शिव एक हे पक्कं झालं की अंतकाळी आठवणीची जरुरी नाही. सुषमाताई म्हणतात, पण त्याच्यापासून बाजूला होता येत नाही. स्वामी म्हणतात, नको. किंबहुना तो आठव विसरला की त्या स्थितीत अखंड राहतो. तसं राहायला पाहिजे. ध्यानातून उठून व्यवहारात फिरत असताना तीच स्थिती हवी. त्यावेळी आठवणीची जरुरी नाही. बोलत चालत असताना ही स्थिती कायम राहायची. ध्यानकाली मात्र आठव पाहिजे. भागेश्वर निवास, दुपारी 12:30 भोजनानंतर. स्वामी म्हणतात, आनंदात आहेस ना? आपल्या आनंदाच्या आड कोणीही येऊ शकत नाही. आपल्या स्वरूपाचा आनंद आपण कोणत्याही स्थितीत भोगू शकतो. बाहेरची परिस्थिती कशीही असो, जगाशी विरोध कितीही असला तरी परमेश्वराच्या आणि आपल्या आड काहीही येत नाही. आपण स्वयमेव सच्चिदानंद रूपच आहोत असा बोध सारखा ठेवावा. स्वामी स्वरूपानंदांनी इतक्या प्रतिकूल परिस्थितीत तो आनंद भोगलाच ना. ज्ञानेश्वर महाराजांनी काय केलं? जगानं उदंड छळ केला तरी त्याबद्दल अवाक्षर नाही. सबंध ज्ञानेश्वरीमध्ये.
पाहिलंच ना, मग आपण खिन्न का? चांगले मजेत आनंदात उड्या मारायच्या. गेली 20-25 वर्ष मी हेच सांगतोय सर्वांना, पण कोणी ऐकत नाही, सारे रडतात. काल एक साधिका आली होती, ती केंद्रावर रडली. कारण काय? मी तिला हेच म्हटलं, मी सांगतो काय आणि तुम्ही करता काय? एकमेकांचा मत्सर, द्वेष हे काय? स्वामी कार्य सर्वांनी मिळून करायचं ही स्वामींची इच्छा. तर इथं एकमेकात भांडणं, हेवे दावे यानं काय होणार? इतर ठिकाणी जे झालं तेच जर इथं होणार असेल तर काय उपयोग माधवनाथांच्या शिकवण्याचा? हे सारं संपूर्ण गेलं पाहिजे. कुणाचाही मत्सर नाही, द्वेष नाही, अहंकार नाही, असं झालं तर आनंद आहे, नाहीतर दुःख. सारा संसार तसा दुःखरूपच आहे. हे सारं त्यातून गेलं तर आनंद आहे, पण ते अजून होत नाही असं दिसतं. स्वामी पुढे म्हणतात, तू तर सारखी चिंतन करत बसतेस. एवढीशी गोष्ट घडली की त्याचं चिंतन सुरू. ते चिंतन दिवसानुदिवस होत राहतं. असं कशाला? झाली गोष्ट की क्षणभर विचार करावा, पुन्हा आपल्या आनंदात मग्न राहावं. तुला एक सांगून ठेवतो, कुणाचेही दोष बघण्याचं आपल्याला कारण नाही. स्वामी सर्वांशी कसं वागतात ते पहा. तसं सर्वांवर प्रेम करायला शिकायचं. सर्वत्र भगवंतच आहे वगैरे नुसतं बोलून प्रवचन करून उपयोगी नाही, तसं झालं पाहिजे. सुषमाताई म्हणतात, तसा माझा प्रयत्न सारखा चालू आहे चालता बोलताना, पण एखादी गोष्ट न पटणारी घडली की राग येतो. स्वामी म्हणतात, हेच गेलं पाहिजे. गुणांकडेच पाहावं, प्रत्येकाच्या गुणांचं तोंड भरून कौतुक करावं. कुणी काही केलं की म्हणावं, वा काय छान केलंच. रामकृष्ण आश्रमात बाहेर एक वाक्य आहे, कुणाचेही दोष पाहू नयेत, गुणच पाहावेत. प्रत्येकाचे गुण शोधून पाहावेत, प्रत्येकाला आपला गुरु करावा, त्याचे गुण घेण्याचा प्रयत्न करावा. तू आपल्या मुलांचे दोष झाकून गुण बाहेर सांगतेस ना, तसंच प्रत्येकाबद्दल करावं. एखाद्याचा दोषच जर आपण बोललो तर तोही आपला दोष दाखवतो. मग काय राहिलं? यानं आपला आनंद नाहीसा होतो. उगीच व्यग्रता, खिन्नता येते. सुषमाताई म्हणतात, मी एक सामान्य व्यक्ती आहे. मला प्रयत्न करूनही हे जमत नाही. मी खूप प्रयत्न करते.
स्वामी म्हणतात, असू दे, त्यात रडण्यासारखं काही नाही. मला माहीत आहे की तू खूप जिद्दीचे प्रयत्न करून राहिली आहेस. मला तुझी तळमळ समजते. तू काही सामान्य नाहीस. तुझ्याजवळ तीव्र बुद्धी आहे. आजवर किती प्रश्न तू विचारलेस, त्या सर्वांची उत्तरं मी न कंटाळता दिली आहेत. ती सर्व तुझ्याजवळ लिहिलेली आहेत. ह्या कपाटात काय आहे? सारे तुझे कष्ट आहेत. मी सर्वांना हे मोठ्या कौतुकानं दाखवतो, पण याच्या जोडीला प्रेम पाहिजे. नुसते कष्ट बुद्धी उपयोगी नाही. मी पाहिलं तुझ्यामध्ये बुद्धी आणि भाव यांचा संघर्ष चालतो. जेव्हा बुद्धी काम करायला लागते तेव्हा भाव अगदी संपून जातो. संतांचं याच्या उलट असतं. त्यांची बुद्धी आणि भाव एकाच वेळी काम करत असतात. तसं व्हायला पाहिजे. आता इथं 10 वर्ष तू आमच्याजवळ आहेस. मला तू खूप जवळून पाहते आहेस. तू माझ्या खूप जवळ असून खूप लांब राहतेस, असं का? तू ठरव. अगदी आजपासून, या क्षणापासून मी प्रयत्नांची पराकाष्ठा करून सर्वांचं प्रेम मिळवायचं. प्रत्येकाचे गुणच पाहायचे. मग पहा 1 वर्षात तू कुठल्या कुठे जाशील. सुषमाताई म्हणतात, तुम्ही फार कष्ट घेता माझ्यासाठी, पण मी अगदी सामान्य आहे हो. स्वामी म्हणतात, सामान्य नाहीस, लक्षात ठेव, खूप गुण आहेत तुझ्याजवळ. एखादी सामान्य स्त्री इथं आली की मुलींच्या गळ्यात हात टाकून लगेच त्यांचं प्रेम मिळवू शकते. ते तुला का नाही जमणार? तू आपल्या मुलांवर प्रेम करतेस ना, मग तसंच प्रेम सर्वांवर करायचं. पहा प्रयत्न करून. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जो माझ्यावर आणि माझ्या भक्तांवर प्रेम करतो तो मला अत्यंत प्रिय होतो. आपण तसं व्हायला पाहिजे. इतके वर्ष स्वामींच्या जवळ राहून तसं झालं नाही तर तो स्वामींना कमीपणा आहे. सुषमाताई म्हणतात, प्रेम हे कृतीतून व्यक्त होतं ना, मग तसं काही करावं तर ते तुम्हाला मानवत नाही. कुणासाठी काही खायला करून आणावं, त्यांना खोलीवर नेऊन द्यावं अथवा त्यांना माझ्या घरी बोलवावं तर? स्वामी म्हणतात, ते दोन्ही नको. काही द्यायचं तर इथं सरलाताईंजवळ आणून द्यावं, त्या देतील. काही देण्यातूनच प्रेम व्यक्त होतं असं नाही आणि खूप बोलण्यानं होतं असंही नाही. मी कुठे सर्वांशी फार बोलतो. प्रेम हे आतून यावं लागतं. कुणावर प्रेम करायचं म्हणून ते होत नाही. तू माझ्यावर, सरलाताईंवर प्रेम करतेस ना? इथं घरात कितीतरी गोष्टी त्यांनी न सांगता तू करत असतेस. हे जे प्रेम आहे तेच सर्वांवर करायचं. त्यासाठी काही वेगळं बोलावं करावं लागत नाही.
एक क्षण जरी मिळाला तरी पुरे. खाली केंद्र सुटल्यावर थांबायचं नाही. प्रसाद दिला की सर्वजण ताबडतोब निघून जातात. मी बाहेर पडायला 10-15 मिनटं लागतात, तरी कुणी तिथं उभं राहिलेलं मला दिसलं तर मी नुसता त्यांच्याकडे बघतो, काही बोलत नाही. लगेच सारे निघून जातात. तसंच आपण करावं. मग फार तर रस्त्यानं जाताना बोलावं, पण तिथं 2-5 मिनिटांपेक्षा जास्त बोलत थांबायचं नाही, हे सर्वांना माहिती आहे. काही मंडळी आपलं दुःख सांगायला येतात, त्यांना शांत करून त्यांची समजूत काढून त्यांना पाठवावं लागतं. अशा वेळी तिथं कोणी नसलं तर त्यांना मोकळेपणी बोलता येतं आणि हे सर्व लक्षात घेऊन आपण राहावं. तसंच कोणीही ठराविक वेळ सोडून माझ्याकडे आलं तर ते मला आवडत नाही. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.